थोड़ा हाथ पीछे, आप हाथ आप पीछे आ जाओ, हात लंबा करो.
हा भाऊ आहे तिचा.
बोला.
एक मिनिट, थांब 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 ना थांब ना. झालं? ओके ओके निलेश भाऊ, ओके. अं, सर, आपण जो प्रकरण हाताळले आहात हा मागील कित्येक दिवसापासून करत आहात, निवेदन दिलेले आहेत आपण, त्याच्या कुठपर्यंत काय झालं, कसं झालं आणि आज आपण इथं काय कोणत्या उद्देशाने बसले आहात ते सांगा.
नाव सांगा ना.
माझं नाव संजय पाटील आहे. मी एक सामाजिक आणि अखिल भारतीय रिपब्लिकन पक्षाच्या नागपूर शहराचा अध्यक्ष आहे. नागपूर परिसरामध्ये लता मंगेशकर रुग्णालय डिगडोह हिंगणा या रुग्णालयामध्ये मागील दोन तीन महिन्यापासून प्रसूती करता गेलेल्या महिलांची हत्या होत आहे असं मला म्हणावं लागेल. कारण त्यांच्या मृत्यूचं जे कारण आहे ते कारण आजपर्यंत कुणाला माहीत झालेलं नाही आणि त्याची जाहीरपणे चौकशी जी झालेली आहे ती चौकशी सुद्धा जाहीर करण्यात आलेली नाही आहे. या प्रकरणातील सर्वात प्रथम आम्ही जिल्हाधिकारी यांना आम्ही निवेदन दिलेलं होतं की या प्रकरणाची योग्य ती चौकशी व्हावी. त्यावर डिप्टी डायरेक्टर आरोग्य विभाग यांनी एक चौकशी समिती नेमली. त्या चौकशी समितीचे प्रमुख म्हणून जिल्हा शल्य चिकित्सक म्हणजे सिव्हिल सर्जन यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती बनवण्यात आली. या समितीने लता मंगेशकर रुग्णालयामध्ये जाऊन जो अहवाल तयार केला तो अहवाल त्यांनी आजपर्यंत जाहीर केलेला नाही. माहितीच्या अधिकारामध्ये डिप्टी डायरेक्टर आरोग्य विभाग यांनी म्हटलं की तुम्ही माहितीच्या अधिकारामध्ये तो अहवाल मागा. अहवाल मा माहितीच्या अधिकारामध्ये अर्ज केल्यानंतर त्यांनी मला सरळ पत्र दिलं की रुग्णाचा जो अहवाल आहे ही गोपनीय माहिती असते आणि हे गोपनीय माहिती असल्यामुळे ती आपल्याला देता येत नाही. त्यानंतर मी प्रथम अपील दाखल केलेली आहे सिव्हिल सर्जन नागपूरकडे. त्याची पाच जानेवारी ही तारीख दिलेली आहे. तर पाच जानेवारीला ते अहवाल देतात की नाही देत ते माहीत नाही. परंतु हा जो प्रकार सर्व चालू आहे चौकशीचा, हा चौकशीचा प्रकार पूर्णपणे राजकीय दबावाखाली येत आहे. राजकीय दबावामुळे शासन आणि प्रशासन लता मंगेशकर या रुग्ण हॉस्पिटलवरती कुठल्याही प्रकारची कारवाई करीत नाही.
आणि त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी नारे निदर्शनचा कार्यक्रम केलेला आहे की या सिव्हिल सर्जन यांनी जे केलेली जी चौकशी आहे ती चौकशी ज्या पद्धतीने ते वागत आहे त्यामुळे आम्हाला ती त्यांची जो चौकशी अहवाल आहे तो आम्हाला मान्य नाही आहे. म्हणून I P S अधिकारी यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा नव्याने एक चौकशी समिती नेमणूक करावी आणि I P S अधिकाऱ्याच्या मार्फत या पूर्ण प्रकरणाची चौकशी करावी, जेणेकरून मृतक महिलांना न्याय मिळेल.
पाटील साहेब, मला सांगा, त्यांचा पोस्टमार्टम झाला त्याबद्दल आपल्याला काय माहिती आहे?
हां,
तिथंच झाली की अजून आपण हलवलं आहे?
नाही, पोस्टमार्टम हे एम्समध्ये झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये फक्त आम्हाला इतकी माहिती दिलेली आहे की छातीमध्ये पाणी भरल्यामुळे हे मृत्यू झाला. तर एका महिलेच्या छातीमध्ये पाणी भरलं असेल, दुसरीच्या तर नसेल, तिसरीच्या तर नसेल, चौथीच्या, हा प्रकार काय आहे? आणि प्रसूतीच्या दुसऱ्या दुसऱ्या दिवशी असं का होत आहे? का? कारण की कोणतीही गर्भवती महिला सुरुवातीपासून डॉक्टराच्या ट्रीटमेंट याच्या निगराणीखालीच ते पूर्ण प्रक्रिया होत असते आणि हे सर्व होत असताना त्यांना जर दुसरा कोणताही आजार असता तर प्रसूतीच्या नंतरच त्यांना माहिती असती आणि प्रसूती झाल्याच्या नंतर हा सर्व प्रकार होते. म्हणजे हा काहीतरी एक षडयंत्र आहे लता मंगेशकर हॉस्पिटलचा आणि या षडयंत्र काय आहे तो शोधून काढणं हे police डिपार्टमेंटचं काम आहे. म्हणून आम्ही I P S अधिकाऱ्याच्या मार्फत चौकशी व्हावी अशी ही आम्ही मागणी करतो. यानंतर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय इथे जाऊन जिल्हाधिकारी साहेबांनाही विनंती करणार आहोत आणि आरोग्यमंत्री जे आहेत, आरोग्यमंत्र्यांना मागे आम्ही असेंब्लीच्या पिरियडमध्ये भेटलेलो आहोत, त्यांना निवेदन दिलेलं आहे. प्रधान सचिव आरोग्य विभाग यांना सुद्धा दिलेलं आहे. ही चौकशी जेव्हापर्यंत होत नाही आणि या महिलांना न्याय मिळत नाही तेव्हापर्यंत आम्ही चूप बसणार नाही. ही गोष्ट.
अच्छा, कित्येक महिला अ, यांचा असं झालेला आहे आता?
चार महिला आहेत
त्यांची फक्त माहिती उघड झाली आहे
आतापर्यंत चारच महिला,
ना,
असे तर पुष्कळ.
आतापर्यंत चारच महिला झालेल्या आहेत, त्याहून आणखीन होण्याची अपेक्षा
चार नाही, सहा मग झाल्या होत्या त्या महिला.
असं जास्त आहे, परंतु चार महिलांचा हे
आहे.
सांगितलं.
प्रकार उघडीस आलेला आहे.
ठीक आहे रे, ओके. एक काम कर, तुम्ही यांना द्या अशी आप वैशीच खडे दूर ती हा बस असे जाऊ द्या.
मी रेखा
थांबा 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 थांबा,
हो साईड
असे एक मिनिट थांबा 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 थांबा,
थोडं जोरात बोला.
एक मिनिट थांबा. ताई, आपण काय सांगणार ना, आपला त्या रुग्णासोबत काय आहे संबंध?
मी रेखा नारायण भोदिले बोलून राहिली, वार्ड नंबर एक मधून.
हम्म. हम्म.
माझ्या मुलीला डिलेवरीसाठी नेलं सोळा तारखेला, भरती केली.
हं, हं,
भरती केल्यानंतर एक दिवस त्यानं नॉर्मलची वाट पाहिली.
हं,
वाट पाहिल्यानंतर मग त्यांनी सतराला पाय साडेपाच वाजता सीझर केलं.
हं,
सीझर केलं, माझ्या मुलीला तंदुरुस्त होती, तिला काहीच झालेलं नव्हतं.
हं.
ती तिची आई बोलून राहिली, तिला काहीच नव्हतं झालं, एकदम स्ट्रॉंग होती ते, छातीत पाणी की काहीच नाही. हे त्यांचं नाटक आहे, काहीच नव्हतं तिला. एकदम आठ वर्षापासून माझ्या घरी एक सारखी राहत आहे, तर तिला काहीच नव्हतं झालं. सीझर होते म्हणून सीझरले नेला, सीझर आली, चांगली झाली, दुरुस्तही झाली, असं नाही का तिला काही झालं. मग त्यांच्या लक्षात काय आलं तर माहीत नाही, पोटाला दाबलं, त्यांचं काहीतरी गडबड झालं. गडबड झाल्यामुळं का म्हणतात प्लेटलेट कमी आहे म्हणतात. मग का म्हणतात का हिचं काहीतरी आहे म्हणून त्यांनी I I C यूमध्ये नेलं. I C यूमध्ये नेला, नेल्यानंतर प्लेटलेट कमी झालं तर हिचं युरिन कमी, अमकं ढमकं त्यांनी लावून दिलं. म्हणजे आम्हाला काहीतरी करायचं. मग पहिलं आधी काऊन नाही सांगितलं हिला असं असं झालं तर आम्ही तुम्ही दुसऱ्या दवाखान्यात हलव म्हणाले पाहिजे होतं, त्यांच्या ज्यांना नव्हतं जमत तर. आम्हाला त्यांनी का सांगितलं का आम्ही दुरुस्त करतो, इथं काहीच नाही होत, बराबर बळून राहिला म्हणला. मग त्यांना ते चालू करायला पाहिजे होतं ना. रात्रभर त्यांनी काहीच नाही केलं, नेलं I C यूमध्ये ना असंच ठेवलं तिला. मग व्हेंटिलेटरवर लावला. सकाळी का म्हणतात नाही दुरुस्त झाली तिची, काही होऊ शकत नाही म्हणतात. बाबा दीड नाही वाजला तर झाली म्हणते, गेली म्हणते तुमची मुलगी. हा कोणता न्याय आहे तिचं? आणि तंदुरुस्त मुलगी, असं तिचं डोकं नाही दुखलं, कधी ताप नाही आलं त्या मुलीला, आणि छातीत पाणी, कायचं काय आहे नाटक आहे त्यांचं. आम्हाला एक दिवस झोप नाही लागत सर, एका दिवसाचं बाळ आहे ना सर. हा असा क्यूर क्यूर रड, त्याला सांभाळायला कोण सांभाळावं आणि कोण काय करावं असं आम्हाला असं बुद्धी नाही सोचत. एक दिवस झोप नाही लागे आम्हाला. आणि त्या दवाखान्यावर काय नाही अजून सुरू केला त्यांनी, दवाखान्यात चौकशी नाही केला, काही नाही केला, आमच्या मुलीला न्याय नाही दिला. आणि हे कसं काय झालं? आम्हाला न्याय हवा पा आमच्या मुलीला. हो, आम्हाला एवढी मागणी आहे त्या प्रशासनावर काय आहे ते तर त्यांचं ते ना दवाखाना नाही तर अजून बंद करायला चालूच पाहिजे. आज गरीब लोक, आज आमची मुलगी आहे ना, आज दुसऱ्यांची मुलगी आहे ना सर, हा दुसऱ्याच्या मुलीलाही नाही मिळालं पाहिजे. आमची तर गेली तर आमची तर काही येणार नाही. तर आमचं म्हणणं एवढंच आहे, आज गरीब आहेत आमच्यासारखे कोणी अजून आहेत ना बिचारे, त्यांनाही त्या दवाखान्यात नेतील अजून त्यांच्यासोबत तसं सहा सात केसेस झाले आहेत सर, तिथं चारच नाही झालेले आहेत त्या केसेस. आम्ही उचल केलं म्हणून ते काहीतरी कारवाई करण्यात आले. म्हणजे आमची तंदुरुस्त मुलगी होती, काही झालंच नव्हतं ना तिला.
जर डॉक्टर सोबत तुमचं बोलणं झालं तर ते काय बोलले तिथले सर्जन?
ते बोलले का तंदुरुस्त झाली आहे म्हणे, दुरुस्त झाली आहे म्हटलं. आणि मग एक दीड वाजता काय म्हणतात नाही झालं म्हणते मोठं गोष्ट. आणि आम्हाला न्याहा न्याहा म्हणून किती बिन आम्ही पोस्टमार्टम करायला टाकतो म्हणलं पीएम रिपोर्ट नाही म्हणे, न्या म्हणे लवकर उचला, लवकर उचला, बिल भरा ना लवकर उचला म्हणे. मी म्हटलं नाही हा सरकारी दवाखाना नाही, प्रायव्हेट दवाखाना, बिल भरा म्हणे पहिलं.
किती बिल घेतलं?
आम्ही मग ते माझ्या भावाने भरलं वाटतं का भरलं तर, आणि बिल भरा पहिलं ना, डिस्चार्ज करा आणि घेऊन जा म्हणे, कायचा पोस्टमार्टम करता म्हणे, घेऊन जा लवकर, घेऊन जा लवकर, दुसऱ्या पेशंटला हे होते. मग तर करता कशाला तुम्ही तसं दुसऱ्यांच्या सोबत? कापला माझ्या मुलीला अंदर काहीतरी, तिला कापला, मर्डर केला तिची. आम्हाला झोपच नाही लागत, मर्डरच केला आहे तिची. रात त्यानं नाही का नस काटला काहीतरी नवीन डॉक्टरच्या हातानं. मग तुम्ही सिनियर डॉक्टर राहिले पाहिजे ना सोबत. आम्हालाही म्हणणं आहे का नवीन शिकल तर हे होईल, पण सिनियर डॉक्टर राहायला पाहिजे ना सर. हा आज एवढी तंदुरुस्त माझी पोरगी, जहा मर्द पोरगी होती, असं नाही का कमजोर होती पाहिजे नाही. हा त्यानं मारला.
तुम्ही कुठले राहणारे आहे?
मी वानाडोंगरीमध्ये राहते, वार्ड नंबर एक मध्ये, हिंगणा तालुका आहे, वानाडोंगरीमध्ये राहते.
तुमचं काय नाव सांगितलं तुम्ही?
रेखा नारायण बोधिले.
ये ये दादा, ये बरं, ये.
ते पती आहेत तिचे. बोला ना, बोलता नाही आपलं गेलं वस्तू तर
जे जे- जे बोलता आहे
एक एक सेकंद,
मला बोलता येतो, तर आपली गेली आम्हाला दुःख लागत आहे.
एक मिनिट थांबा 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 थांबा.
बोललं बे सर्व आम्ही आहो ना सोबत, जे आहे ते सत्य सांग.
आम्हालाही कधी बोललं नाही आमची.
काय सांगणार आहात?
दादा, तिथं सत्यता काय घडली आणि तुम्ही पत्नीला जेव्हा घेऊन गेले काय प्रकार घडला तिथला?
हां, आम्ही तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला डिलेवरीसाठी. त्यानंतर तिचं नॉर्मलसाठी थोडं बघत होते. त्यानंतर नॉर्मलचं नाही झालं. त्यानंतर सीझर केला तिच्या सतरा तारखेला सकाळी साडेपाच वाजता सीझर झालं. त्यानंतर ते होशमध्ये आली, ते सर्व बरोबर होती, बोलली वगैरे सर्व रिलेटिव्हसोबत बोलली, सर्वांसोबत बरोबर बोलली ती. त्यानंतर त्यांच्या काय लक्षात आलं माहिती नाही, त्यांनी रात्रीला डायरेक्ट I C यूमध्ये भरती केला. I C यूमध्ये भरती केला तर तिथं म्हणत होते की यांचं ब्लड कमी झालं. आम्ही ते पण चढवला. रात्रीमध्ये प्लेटलेट्स कमी झाली, ते पण टाकले.
हम्म. हम्म.
आणि ते म्हणत होते की डायलायसिस करावं लागेल. आम्ही त्याच्यासाठी पण तयार होतो. पण त्यांचे जे सर्जन होते,
डायलिसिस का डायलिसिस का काही गंभीर बिमारी होती का?
काही बि बिमारी वगैरे काहीच नव्हती. ते म्हणत होते की इथं किडनी खराब झाली आहे, होऊ शकते यांचं षड षडयंत्र असेल, किडनी वगैरे काढून विकायचं प्रयत्न असेल.
बरोबर.
काय मागणी आहे मग तुमची आता?
आमच्या जी केस आहे, आम जे आमची जे झाली आहे त्याला न्याय न्याय मिळाला पाहिजे आणि जे हॉस्पिटल आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
लता मंगेशकर हॉस्पिटल मुर्दाबाद, लता मंगेशकर हॉस्पिटल मुर्दाबाद. चार मातेच्या मृत्यूची चौकशी झालीच पाहिजे. चार मातेच्या मृत्यूची चौकशी झालीच पाहिजे. सिव्हिल सर्जन मुर्दाबाद, सिव्हिल सर्जन मुर्दाबाद. नागपुर प्रशासन मुर्दाबाद, नागपुर प्रशासन मुर्दाबाद. मृतक महिलांना न्याय मिळालाच पाहिजे. मृतक महिलांना न्याय मिळालाच पाहिजे.
हो गया. अरे अच्छा लो ना ले क्या. अरे एंकरिंग करो ना, अच्छा मुद्दा है ना.
चार मातेच्या मृत्यूच्या संबंधात लता मंगेशकर हॉस्पिटलवर कारवाईकरिता संविधान चौकामध्ये अखिल भारतीय रिपब्लिकन पक्षातर्फे निदर्शन करण्यात येत आहे आणि यांची मागणी आहे की त्यांना न्याय मिळावा आणि दोषींवर कारवाई व्हावी. बघा GRAPHENE WORD NEWS live.
अटक करा. दोषी डॉक्टरांना अटक करा. दोषी डॉक्टरांना अटक करा. लता मंगेशकर हॉस्पिटल प्रशासन मुर्दाबाद. लता मंगेशकर हॉस्पिटल प्रशासन मुर्दाबाद. police प्रशासन मुर्दाबाद. police प्रशासन मुर्दाबाद. लता मंगेशकर हॉस्पिटल प्रशासन मुर्दाबाद. दोषी डॉक्टर मुर्दाबाद. दोषी डॉक्टर मुर्दाबाद. मृत मातांना न्याय द्या. मृत मातांना न्याय द्या. मृत मातांना न्याय द्या. मृत मातांना न्याय द्या. दोषी डॉक्टरांना कारवाई करा. दोषी डॉक्टरांवर कारवाई करा. लता मंगेशकर हॉस्पिटल प्रशासन मुर्दाबाद. लता मंगेशकर हॉस्पिटल प्रशासन मुर्दाबाद. दोषी डॉक्टर मुर्दाबाद. दोषी डॉक्टरांना अटक करा. दोषी डॉक्टरांना अटक करा. दोषी डॉक्टरांवर कारवाई करा. मृत मातांना न्याय द्या. मृत माता.